नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असे काही प्रश्न जे का परीक्षेमध्ये आल्यानंतर आपण स्किप करण्याचा प्रयत्न करतो, तर ते प्रश्न आपण अत्यंत सोप्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. तर चला आजचा जो प्रश्न आहे, तर आजचा जो आपला पहिला प्रश्न आहे तो आहे, पुस्तकाची एक छेद तीन पाने वाचून झाल्यानंतर शंभर पाने शिल्लक असल्यास पुस्तकाला एकूण पाने किती? तर या ठिकाणी आपला प्रश्न काय विचारलेला आहे की पुस्तकाची एक छेद तीन पाने वाचून झाल्यानंतर सुद्धा शंभर पाने शिल्लक राहतात, तर पुस्तकाला टोटल पाने किती आहेत, टोटल पेजेस किती आहेत? तर चला आपण सोडूयात या प्रश्नाला. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात आले असेल एक छेद तीन पाने वाचून झाले म्हणजेच काय, एक छेद तीन पाने वाचून झाले म्हणजेच काय, तर विद्यार्थी मित्रांनो दोन छेद तीन एवढा भाग हा शिल्लक राहिलेला आहे. म्हणजेच काय, तीन भागापैकी आपण एक भाग जर का वाचला असेल तर दोन भाग हे आपल्याला वाचायचे राहिलेले आहे. हे तुम्हाला समजण्यासाठी असे लिहित आहे मी, परीक्षेला आपल्याला जास्त वेळ नसतो. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, तर शिल्लक किती राहिलेले आहे, दोन छेद तीन भाग म्हणजेच किती, तर शंभर पेजेस वाचायचे राहिलेले आहेत आणि एक पुस्तक आहे, तर त्या पुस्तकाची टोटल पाने किती आहेत असा हा प्रश्न आपण अंकांच्या स्वरूपात मांडून घेतलेला आहे. त्यानंतर आता याची मांडणी करून घेऊयात आपण. तर याची मांडणी कशी आहे विद्यार्थी मित्रांनो, एक गुणेला आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे, एक गुणेला शंभर भागेला दोन छेद तीन. तर आपण हा प्रश्न असा सोडवू शकतो का, तर नाही. तर यासाठी आपल्याला तर या ठिकाणी आपल्याला गुणाकार करून घ्यायचा आहे. शंभर गुणेला एक म्हणजेच किती, तर शंभर भागेला दोन छेद तीन. तर या ठिकाणी याचे सुद्धा रूपांतर आपल्याला करून घ्यायचे आहे. शंभरच्या छेदामध्ये काही नाही म्हणजेच काय आहे, तर एक, आणि हे भागाकारामध्ये आहे, गुणाकारामध्ये गेले केल्यानंतर भागाकारामधले तीन वरती जाणार, छेदामधले तीन अंशामध्ये जाणार आणि अंशामधले दोन छेदामध्ये येणार. तर या ठिकाणी आपल्याला तर या ठिकाणी आपण दोन पद्धतीने गुणाकार भागाकार करू शकतो. म्हणजेच काय, तर बे एक बे, बे पंच दहा, इथे झाले पन्नास, पन्नास गुणिला तीन म्हणजेच किती, तर विद्यार्थी मित्रांनो पन्नास गुणिला तीन म्हणजेच किती, तर दीडशे. अजून आपण नंतर बघूयात आपले उत्तर काय आलेले आहे, दीडशे. आणि हीच मांडणी आपण परत करूयात, तर शंभर भागीला एक गुणिला तीन छेद दोन म्हणजेच काय, तर विद्यार्थी मित्रांनो शंभर गुणिला तीन भागीला दोन म्हणजेच किती तर शंभर गुणिला तीन म्हणजेच किती तर तीनशे भागीला दोन म्हणजेच दीडशे हे आपले झाले फायनल ॲन्सर. तर आपण कोणत्याही पद्धतीने जरी सोडवले तर उत्तर तेच येते, फक्त मांडणी व्यवस्थित केली गेली पाहिजे. तर आपल्या या प्रश्नाचे उत्तर काय आलेले आहे तर त्या पुस्तकाची एकूण पाने किती आहेत तर एकूण पाने आहेत दीडशे. किती आहेत तर एकूण पाने दीडशे आहेत. हे तुम्हाला समजण्यासाठी एवढे लिहिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही जी आहे ही आहे आपली मेथड फर्स्ट. आता आपण आपल्या दुसऱ्या मेथडने सोडवण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला जी सोपी वाटेल तुम्ही त्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. तर आता या ठिकाणी हे समजण्यासाठी लिहिलेले आहे. दुसरी जी एक पद्धत आहे ती म्हणजेच ती म्हणजेच काय तर तीन भागापैकी म्हणजे तीन एक्स, तीन एक्सपैकी एक एक्स पा भाग वाचला गेलेला आहे, तीन भागापैकी एक भाग वाचलेला आहे. तर तीन एक्समधून एक गेला तर किती उरतात, इथे उरतात दोन एक्स. तर आपण या ठिकाणी काय करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, तीन गुणिला शंभर करायचे आहे. तर म्हणजेच काय तर तीन गुणिला शंभर म्हणजे तीनशे आणि हे जे आपले दोन एक्स आहे ते घ्यायचे आहे याच्या छेदामध्ये. इथे तीन गुणिला शंभर करायचे आहे म्हणजे तीन भाग आहे आणि आपले उरलेले पाने किती आहेत तर शंभर पाने आहेत. म्हणजेच काय तर तीन गुणिला शंभर म्हणजेच किती तर तीनशे, तीनशे भागीला दोन हे जे आपले उरलेले आहे ते इथे आपल्याला एक्सची किंमत मिळून जाते. म्हणजेच इथे उत्तर काय आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, इथे उत्तर आलेले आहे दीडशे पाने. एकूण एकूण त्या पुस्तकाचे किती पाने आहेत तर ती आहे दीडशे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने सोपे वाटत असेल विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही त्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ही सोडवण्याची पद्धत कशी वाटली किंवा या दोन्हींपैकी स सोपी पद्धत कोणती आहे तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला आपण वळूयात आपल्या आजच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. तर दुसरा प्रश्न आहे, तर आपला आजचा दुसरा प्रश्न आहे, एक भिंत बांधायला पंधरा मजुरांना आठ तास लागतात तर बारा मजुरांना तेच काम करायला किती तास लागतात? तर तुम्ही बघितले असेल परीक्षा कुठली असो या किमान एक प्रश्न तरी या टॉपिक्सवरती विचारला जातो. तर या ठिकाणी आपल्याला फक्त सुरुवातीला काय बघायचे आहे, तेच काम विचारलेले आहे या ठिकाणी. म्हणजेच एक काम आहे जे त्या मजुरांना पंधरा मजुरांना आठ तास लागतात व बारा मजुरांना तेच काम जे या माणसाने केलेले आहे तेच काम करायला यांना किती तास लागतील. तर हा खूप सोपा प्रश्न आहे.
तर हा प्रश्न सोडवताना काय करायचे आहे, खूप सोप्या पद्धतीने सोडव सांगत आहे तुम्हाला मी ट्रिक्सने. सुरुवातीला काय दिलेले आहे, पंधरा मजुरांना आठ तास लागतात. तर या ठिकाणी तुम्ही लिहून घ्यायचे आहे पंधरा मजूर. त्यानंतर गुणिला करायचे आहे, तर किती तास लागतात त्यांना, आठ तास लागलेले आहे. त्यानंतर भागेला इथे किती आहे तर बारा मजूर, म्हणजेच लिहून घ्यायचे आहे बारा मजुरांना किती तास लागतील. तर इथे करूयात आपण एक्स, तर म्हणजेच काय तर एक्स म्हणजे किती तास लागतील आपल्याला ते काढायचे आहे. एक्स बरोबर इथे काय करायचे आहे आपल्याला भागाकार करायचा आहे, भागाकार आणि गुणाकार. तर चार दुने आठ, चार त्रिक बारा, तीन पाची पंधरा, इथे किती उरले पाच आणि दोन, तर पाच एक पाच, पाच दुने तर दहा. तर किती तास लागतील, तर तेच काम करायला बारा मजुरांना दहा तास लागतील. तर अशाच प्रकारचे काही प्रश्न आहेत जे परीक्षेला खूप सोपे विचारले जातात. मला हा प्रश्न समजलेलाच असेल. त्यानंतरचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक तीन. तर आजचा आपला तिसरा प्रश्न आहे. आता हा जो प्रश्न आहे बघितल्या बघितल्या सर्वांना खूप अवघड वाटणार आहे, केवढा प्रश्न आहे, कसा सोडवणार, तर खूप सोपा प्रश्न आहे, आपण सोडूयात. तर तिसरा प्रश्न आहे, अशोकरावांनी आपल्या एकवीस एकर शेतीच्या दोन तृतीयांश भागात केळीची लागवड केली, तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती? तर अशोकरावांकडे एकवीस एकर शेती आहे, त्या शेतीच्या त्यांनी दोन तृतीयांश, या प्रश्नामध्येच आपले उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. उत्तर बघा एकवीस एकर इथे लिहून घेऊया आपण, तुम्हाला हे सुद्धा शॉर्ट ट्रिक्स आहे ही. एकवीस एकर शेतीच्या इथे लिहूयात, एकवीस एकर शेतीच्या दोन तृतीयांश गुणिला दोन तृतीयांश भागामध्ये केळीची लागवड केली, म्हणजे या भागा या भागामध्ये केळीची लागवड केलेली आहे, तर एकूण केळी लागवडीचे क्षेत्र किती आहे? तर या ठिकाणी आपल्याला सिंपल गुणाकार करून घ्यायचा आहे. तीन एक तीन, तीन साता एकवीस, सात एक सात, सात दोने चौदा, म्हणजेच किती तर विद्यार्थी मित्रांनो तर चौदा एकर, एकूण किती चौदा एकर केळी लागवडीचे क्षेत्र आहे. केळी लागवडीचे क्षेत्र. एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती आपण अशाच अवघड प्रश्नांचे अतिशय सोप्या पद्धतीने आणि अचूक अशा पद्धतीचे मार्गदर्शन तुम्हाला करणार आहोत. त्यासाठी तुम्ही एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.